गाड्या बघा. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि तुम्ही पाहताय ब्लॉग विथ अक्की. तर आपण जे चाललेलो आहे आता अ, नवनाथांच्या दर्शनाला चाललेलो आहे. तर आत्ताच आपण जस्ट आता ते रस्त्याने चाललेलो आहे. तर तुम्ही पुढं बघू शकताय नजारा. तर भेटू डायरेक्टली आपण अ, मंदिरापाशी. ओके.
पुण्यापासून बोपगाव या ठिकाणी जवळच, पुण्यापासून एक पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेलं कानिफनाथांचं मंदिर आहे हे. तुम्ही पाहू शकताय, समोर जो डोंगर दिसतोय तो कानिफनाथांचं मंदिराचा डोंगर आहे. तर आपण तिथेच चाललेलो आहे.
तर पाहू शकता तुम्ही मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो इथं अ, नवनाथांच्या मंदिरापाशी. ओके, आणि मी आणि भैया चाललेलो आता इथं, तुम्ही पाहू शकता. आता आले तो डॉन बनेगा डॉन. <laughs> ओके, हे आणि इथं मी जरा आता तुम्हाला पुढचं दाखवतो दर्शन. गिअर काढून जाऊ दे. डायरेक्टली मित्रांनो इथं नवनाथांच्या मंदिरात जर येत असाल ना तुम्ही, तर डायरेक्टली गाडी जाते आपल्या इथं. ओके, तुम्हाला काही चालत यायची गरज नाही, डायरेक्ट मंदिराची पशी जाते डायरेक्टली गाडी आपली. गाडी बघितलं सर, चल पुढे चल. बघ गाडी किती लागते.
मित्रांनो, खूप वेळ गाडी चालवल्यामुळे आपल्याला थोडासा थकवा जाणवत होता, त्यामुळे इथं हॉटेलमध्ये येऊन थांबलो आणि थोडासा नाश्ता करावा म्हटलं, तर काही इथं नाश्त्याला भेटत नव्हतं. तर आपण मिसळ खाल्लेली आहे. तर तुम्ही पाहू
आता तुम्ही पाहताय आपण जे आलोय अ, नवनाथांच्या इथं आलेलो आहे. ओके, हे मंदिर जे आहे तुम्ही पाहू शकताय, इकडे जे आहे अ, शिवमंदिर आहे आणि तिकडे जे पाहताय तुम्ही हे नवनाथांचं मंदिर आहे. ओके, तर आपण आता जाणार आहे वर. पहिलं आधी तर शूज काढू, त्यानंतर आपण जाऊ वर. तर तर हे जे तुम्हाला हॉटेल आहे ते सगळं इथं तुम्ही जेवण वगैरे करू शकता. इकडं पाहू शकता आपण, हे मंदिर आहे, ॲक्च्युअल मंदिर आहे. चला तर मित्रांनो, पहिलं तर हे तुम्ही दर्शन करू शकता इथं. हे पहिली इथं तुम्हाला अशी मंदिरं दिसतील. ओके, चल, एवढे पायऱ्या आहे त्याच्यामध्ये.
तर पायऱ्या खूप असल्यामुळं तुम्हाला काही जास्त दाखवत नाही आहे, तर हे त्यामुळं व्हिडिओ आपण थोडासा पळवतोय. आणि हे पाहू शकताय आपण फायनली इथं जवळ पोहोचलेलो आहे आता कानिफनाथांच्या मंदिरापाशी. तर तुम्ही पाहू शकताय.
हां, चल, तुला दर्शनाला जायचं असलं तर तिथं आतमध्ये जा. तर मित्रांनो, फायनली आपण इथं पोहोचलेलो आहे कानिफनाथ मंदिरांपाशी. तर इथं पाहू शकताय हे असं भव्य असं हत्तीचं हे आहे. ओके, हे असं मंदिर आहे.
हे असा होम वगैरे केला जातो इथं मित्रांनो. अन्नछत्र विभाग इथं आहे. इथून बाहेर पण जाण्याचा मार्ग आहे. दररोज दुपारी बारा वाजता इथं तुम्हाला अन्न वगैरे भेटू शकते. हे ब काळभैरवनाथ मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. श्री नवनाथ देवस्थान यांचं हे म्हणजे हे ऑफिस आहे इथं मित्रांनो. देणगी वगैरे कोणाला करायची असेल तर इथं करू शकते ते. आणि काय नाही इथं दुसरं म्हणजे मंदिर वगैरे, हे पालखी वगैरे आहे इथं, बघू शकता तुम्ही. कुणी पाणी वगैरे सोबत नसेल आणलं तर इथं पाणी वगैरे पिऊ शकताय तुम्ही असं. तर हे बॅक साईडला तुम्ही पाहू शकता इथं गणपती मंदिर पण आहे.
आता पुढल्या साईडने रस्ता आहे इकडं. कानिफनाथ हे बघू शकताय तुम्ही. अलख निरंजन आदेश कानिफ प्रसिद्ध नारायण नायपंथी कापालिका ब्रह्मचारी तुझा ठेवा सिद्ध माया कानुय ग्रंथ कर्या योगीराज मंत्र सिद्ध गुरु सेविका भक्त रक्षणाय गुरुमंगल. तर अशा प्रकारे एवढंच काही कानिफनाथ मंदिरावर आहे. बाकी सगळं तुम्हाला काही काय घ्यायचं वगैरे असेल तर ते खालच्या साईडला तिकडं. ओके, हे ॲक्च्युअल मंदिर इथून सर्व आहे, इथून एंट्री आहे तुम्हाला. तर मित्रांनो असं म्हणतात की इथं जे आहे नवनाथाच्या मंदिरामध्ये तर आतमध्ये तिथं व्हिडिओ काढून देत नाहीत, पण तिथं भैया सांगत होता आता की किती जरी म्हणजे जाड व्यक्ती असो किंवा पातळ, तिथं दरवाजा नाही आहे त्यांच्या इथं जायला आतमध्ये, छोटासा दरवाजा आहे. त्या दरवाजातून किती जरी मोठा माणूस असेल तर आतमध्ये जाऊ शकतोय आणि दर्शन घेऊ शकतोय. तर जे ते त्यांची त्यांचे आपण तर नाही जाऊन दिला आणि आपल्याला ती व्हिडिओ काढून पण नाही दिला त्यांनी, तरी पण भैयानी थोडासा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी ते दरवाजाचा व्हिडिओ काढलेला आहे, ते आपण तुम्हाला पुढच्या ह्याच्यात दाखवू, तुम्ही पाहू शकता. आणि विशेष म्हणजे शर्ट काढल्याशिवाय जाऊ देत नाहीत, म्हणजे
यही नहीं, अभी और सुनिए.
शर्ट बेल्ट म्हणजे तुमच्या कातड्याचा बेल्ट वगैरे काय असेल तर ते जाऊन देत नाहीत. पॅन्ट ठीक आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आणि अशा प्रकारे आपण आता फायनली चाललेलो आहे.
याच्यामध्ये आपण खूप वेळ थकल्यामुळे मंदिरामध्ये आपण खाली आल्यानंतर थोडंसं हातपाय तोंड वगैरे धुतलं आणि इथून आता जाण्यासाठी आपण गाडी काढत होतो. ओके, तर याच्या अगोदर पण आम्ही तोंड हातपाय धुवूनच वर गेलो होतो. तर तुम्ही पण मित्रांनो इथं हातपाय तोंड धुण्यासाठी तुम्हाला इथं भेटून जाईल.